ब्रह्म, विष्णु आणि महेश या तीन देवांचा अंश असणाऱ्या श्री गुरुदेवदत्त यांची आज जयंती. दत्त कथांविषयी आणि त्यांच्या अवतारांविषयी आपण आजवर बरंच ऐकलेलं आहे. आपल्या देशात दत्तांची अनेक मंदिरं आहेत आणि त्यांच्या अवतारांशी निगडीत अनेक स्थानं सुद्धा आहेत. पण त्यापैकी चोवीस स्थानं अशी आहेत ज्यांची परिक्रमा केली जाते. या परिक्रमेला दत्त परिक्रमा असं म्हटलं जातं. आज दत्त जयंतीच्या दिवशी ही दत्त परिक्रमा कशी केली जाते जाणून घेऊया व्हिडिओतून. नमस्कार, मी दीपाली कानसे, कॅमेरावर आहेत आलेख चाळके. दत्त परिक्रमेची आपल्या देशात एकूण चोवीस स्थानं आहेत. या चोवीस स्थानांपैकी बारा Maharashtra त, दोन आंध्र प्रदेशमध्ये, सहा कर्नाटकात आणि चार गुजरातमध्ये आहेत. दत्त परिक्रमेचा प्रवास हा साधारण तीन हजार सहाशे किलोमीटरचा आहे. हा प्रवास बसने किंवा इतर कोणत्याही खाजगी वाहनाने करता येतो. दत्त परिक्रमेच्या प्रत्येक ठिकाणी राहण्याची आणि भोजनाची व्यवस्था असते. या परिक्रमेची सुरुवात पुण्यातील श्री शंकर महाराज समाधी मंदिरापासून केली जाते आणि मग क्रमाने इतर तेवीस स्थानांना भेट दिली जाते. श्री शंकर महाराज समाधी मंदिरानंतर सांगलीतील पलूस तालुक्यातील औदुंबराला भेट दिली जाते. औदुंबर हे क्षेत्र dattatreयांच्या दुसरा अवतार मानल्या जाणाऱ्या श्री नरसिंह सरस्वती यांच्या सन्मानार्थ बांधलं गेलंय. त्यानंतर हैदराबाद मार्गावर असलेल्या बसव कल्याण क्षेत्राला भेट दिली जाते. श्री बसव कल्याण हे विलक्षण दत्तक्षेत्र असून तिथे एकूण अठ्याहत्तर मठाधीशांच्या समाध्या आहेत. दत्त परिक्रमेतील चौथं स्थान कोल्हापूर जवळील नरसिंहवाडी आहे. नरसोबाची वाडी या नावानेही ते ओळखलं जातं. नरसिंहवाडीनंतर अमरापूर स्थानाला भेट दिली जाते. त्यानंतर कोल्हापूर जवळच असलेल्या पैजारवाडीला भेट दिली जाते. श्री दत्तांचे अवतार मानल्या जाणाऱ्या परब्रह्म सद्गुरू चिले महाराज पैजारवाडी येथे वास्तव्याला होते. त्यानंतर परमपूज्य योगीराज श्री गुळवणी महाराज यांचे जन्मस्थान म्हणून ओळखले जाणारे कुडुत्री या स्थानाला भेट दिली जाते. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र संपूर्ण विश्वाला देणाऱ्या वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज यांचं जन्मस्थान असलेलं माणगाव हे परिक्रमेतील पुढचं स्थान आहे. माणगाव नंतर कर्नाटक राज्यातील बाळेकुंद्री, मुरगोड आणि कुरवपूर या स्थानांचं दर्शन घेतलं जातं. त्यानंतर तेलंगणा राज्यातील मंथनगुंडी या स्थानाला भेट दिली जाते. त्यानंतर पुन्हा कर्नाटकमधीलच लाडाची चिंचोळी आणि कडगंजी या स्थानकांकडे वळावे लागते. दत्त परिक्रमेतील पुढचं ठिकाण आहे दत्त भक्तांची पंढरी म्हणून ओळखलं जाणारं सोलापूर जवळील श्री क्षेत्र गाणगापूर. त्यानंतर अक्कलकोट येथील दत्तक्षेत्र, लातूर, माहूर, कारंजा, भालोद, नारेश्वर, तिलकवाडा या महत्त्वाच्या ठिकाणी असलेल्या दत्त परिक्रमेतील स्थळांना भेट दिली जाते. गरुडेश्वर या ठिकाणी दत्त परिक्रमेची सांगता होते. दत्त परिक्रमेतील तीर्थस्थानं ही विविध राज्यांमध्ये आणि विविध प्रदेशांमध्ये आहेत. मात्र दत्तभक्तीचं सूत्र त्यांच्यामध्ये समान आहे. तिथल्या भाषा, चालीरीती, संस्कृती, खाण्यापिण्याच्या सवयी तसेच भौगोलिक परिसर, जीवन पद्धती, समाजव्यवस्था भिन्न असली तरी दत्तांवर असलेली श्रद्धा आणि विश्वास सर्वत्र सारखाच आहे. या सगळ्या दत्तक्षेत्रांना भेट देऊन मनाला शांतता लाभते आणि प्रसन्नता निर्माण होते. श्री दत्त परिक्रमेत नद्यांचा सहवासही लाभतो. श्री दत्तांना पर्वतांप्रमाणेच नद्यांचंही फार आकर्षण होतं, म्हणून अनेक दत्तक्षेत्र नद्यांच्या ठिकाणी वसलेली आहेत.
दत्त परिक्रमा केल्यानंतर आनंद, समाधान आणि मनशांती मिळते. शिवाय ही परिक्रमा खाजगी वाहनाने किंवा बसनेही करता येत असल्यामुळे तुलनेने ती सोपी सुद्धा आहे. म्हणून अनेक जण दत्त परिक्रमा करतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा.